नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो, आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गावातील देवाला. आज बैलपोळा आणि बैलपोळाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बरोबर का पिलो? इकडे पिलू निघालाय, इकडे छकू, इकडे कार्तिकी, आम्ही तिघ जण चाललोय. काय पिशवी देऊ का तुझ्या पिशी? राहून दे, घेऊन दे तिला. बघितलं का, आपल्या घरापासून तुम्हाला सांगतो आलो आपण. आपलं घर बघितलं का? का ते गुलाबी आहे का ते घर, ते घर. आणि हे तर कार्तिकीची शाळा. हा बघ कार्तिकीची शाळा बघितली का? ही आहे दिदीची छकूची शाळा. हा, ही 2 नंबरची हितली, ही छकूची, हा काही छकूची आणि पलीकडली कार्तिकीची. तो पिल्या बोकाड बघतोय तुला. इकडे रे बोकडाकडनं पिल्या, इकडे की, इकडे की, काय करतोय बघू इकडे. थांब की, मुदाम मुदाम जायचंय नुसतं, आपण व्हिडिओ बनवायचा नुसतं. हे बोकाड आहे का बोकाड? पिल्याला बघितलं की येतंय, गेलं तिकडं लागा. पिल्याला बघितलं की तुम्हाला सांगतो येतंय मारायला, मारायला येतंय पिल्याला. तर मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो मित्रांनो, आज बैल पोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होय का नाही तिथे? इकडे नाही तिथे, इकडे माझ्या माग.
बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बैलपोळ्याला तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
<laughs> काय म्हणली काय माहिती चको. तर इथं शाळेला वांगी लावली ती बघितली का? काय वांगी पालक ही लई केलं तर काय काय इथं. आमच्या इथलं इटरकुमायचं मंदिर. चला इकडून चला, नाही असं चला. तो पिल्या बाप्पा काय म्हणतात, तो तो बाप्पा काय म्हणतात, हलगी वाजवायचे का म्हणतात. आमच्या इथली रेल्वे लाईन, रेल्वे लाईन पशी आलो आता आम्ही. आणि आमचं घर पण इथनं जवळच आहे. आम्हाला सगळा विषय तुम्हाला सांगतो जवळच आहे. आणि आता माझा दोस्त आला, आता मला काहीतरी म्हणीनच. हा बोल.
काय कुठं चालला? बैलगाडा बघाय, ते बैल पोळा बघाय.
बैल पोळा बघाय चाललोय. तुझं काय म्हणणं आहे सांग.
माझं काहीच नाही.
हा बोलायचं असलं तर बोल काय.
काहीच नाही. मित्रांनो, ह्याला भरभरून तुम्ही प्रेम द्या, लाईक द्या,
हा हा अजून हा बरं चल निघ निघ आता.
शेअर करा. बस एवढंच.
हा चल. हे आमच्या इथले रेल्वे लाईन बघितली का? हा हा, हे आमच्या इथले रेल्वे लाईन, हे रेल्वेतली कामाला वाले हे माणसं. इकडून चल रे, इकडून चालायचं असतं. हे आमच्या इथला बोगदा, शेटफळ चिकलठाण, इकडून चल अलीकडनं. तिकडं कुठे चालली पलीकडनं? हे आमच्या इथला बोगदा आहे. ह्याच्या खालनं शेटफळ चिकलठाण केडगाव उदय कुगाव अशा मार्गे इथनं जातात लोक. हा बघा गाडी चाललीच. ए इकडून चल, इकडून चल, इकडून चला माझ्या माग. चला चला चला.
लाईटवरची रेल्वे झाली, त्याच्यामुळे आता काय डबल लाईन आहे. हा आपलं घर त्या टाकीपाशी, टाकी पण इथनं दिसते ओके मध्येच. आता विषय असा झाला मित्रांनो की आता पहिले तुम्हाला सांगतो बैल बघायलाच भेटत नाही ती, बैलच बघायला भेटत नाही ती. आता लय अवघड झालं. बैल तुम्हाला सांगतो पहिलं हलग्यान फिलग्यान बँडन सँडन तुम्हाला सांगतो डीजेन हिन लावायची गावात, आता काहीच नाही तसं. का चालत्यात वाघ, वाघ चालत्यात माग माझ्या.
चाललाय आम्हाला सोडून.
मग चला की तुम्ही, चल की पिले पटापटा चला. आता मित्रांनो आम्ही रेल्वे लाईन क्रॉस करून पलीकडे देवासाठी चाललो येताळ साहेबाला. बघितलं का हे आमच्या इथलं मंदिर? कोणाला सोलापूर, मुंबई, पुण्याला जाताना तुम्हाला सांग दिसतच असेल की ही येताळ साहेबाचं मंदिर. इथं मस्तपैकी नियोजन बैलांचं तुम्हाला सांगतो नियोजन. ए राव का का माझ्यापाशी काय आहे? हे लय लांब. हा सुखदेव फोटो पोरींनो वर वर येऊ नका. चप्पल काढ पिलू, चप्पल काढ. ए एक काम कर की तुझा तू फोटो काढ, माझं माझं चालूच आहे, काय ना विषय. हा तर मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो कसे वाघ उभा राहिलेत बघितलं का इथं तुम्हाला सांगतो. तर विषय मित्रांनो आता शिक दोनच बैल दिसले ते, बाकीची बैल तर काय कुठं दिसलीच नाही, बैलच राहील नाही ते आता पहिले. तर विषय मित्रांनो आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो देवाला आलोय इथं. आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो देवपूजा करतो. हो दिसताय दिसताय सगळं ओके मध्ये, काय सध्या अडचण नाही. हा चला okay, tata bye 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 करा, tata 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 hi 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 hi. हा, चला चला आता आम्ही पूजा करतो आता.
आपला आपला
वाजवा की भाऊ जरा. मोबाईल सेल्फी सेल्फी. इथं ठेव खाली, खाली ठेव. तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा इकडून.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता नारळ वरनं ओवळून आलो आणि आता इथे नारळ फोडायचा. हॅलो. ए, पिले, इकडे ये, चल.
निवड ठेवला का?
तर विषय मित्रांनो, मस्तपैकी आता दर्शन झालं आणि आता आमचे इथं शिंदे पाहुणं म्हणजे आमचे तुम्हाला सांगतो मस्तपैकी नियोजन. आता मला हाक मारली, आता काय म्हणतात काय नाही काय माहिती. बोला की.
बस जाऊ जरा.
हा.
कशाला व्हिडिओ केला तिच्या आईला?
असून द्या राव, असून द्या. खाली बसा की मग. ह्या इकडे या गाडी येते ते.
नाही येत. खाल्लं की नाही गाडी?
बरं, काय विषय? लेपाट्याचा विषय का? लेपाटा दसरा झाल्यावर.
अर्ध्या शेवटी पण चाललं ते सगळं लेपड बिपड.
हा, बरं झालं उठतो.
हा हिडवत मग आपला धंदाच आहे ते, त्यात काय लाजायचंय तेव्हा? लाजत नाही आपण, लाजायचं नाही. का रेल्वे आली. शिंदे पाहुणं खाली या.
पलीकडे चालेल रेल्वे.
कुठं?
पलीकडली आहे, येत नाही.
आणि तू सकाळ धरण स्वामी इथंच काय करतोय? सकाळी तू इथंच मला दिसला.
मी सकाळी आलतो, आता आलो ह्यांना घेऊन.
असं आहे होय.
हा, मला घेऊन आला.
हा हा हा.
होईल 2-4 दिवसात होते.
दसऱ्याला देऊ, तसं काय नाही.
सगळं झालंय बेतून फेतून ओके मध्ये, नुसतं शिलाई राहिली.
अय माझे बी दोन चवळे कोण कर.
काय म्हणला?
कोण कर रे.
काय नसतं सोमा इकडे धंदा आहे आपला की त्याचं काय लाजायचं नसतं.
अरे, आपले चवळे दोन आहे ते.
दोन चवळीत का? चालतंय, शिव आपण.
20
पिशव्या धुवून ठेवल्यात का?
मस्त.
हा, दोन ठेव पिशव्या मस्त पैकी. तर मित्रांनो, विषय आता ह्या काय मालगाडी चालली या, त्यातमध्ये सिमेंट कुठं काय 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 असतं या. तर आता विषय तुम्हाला सांगतो, आम्ही चाललोय. ए बाबू, चप्पल खाली घ्या बाबा. चला चला तिकडं.
माझा काढला फोटो बिटो काय का तो नाही.
हे काय आमचं तात्या पण आल्या व्हिडिओ आमच्या.
हा, बापू नका नीट उभा राहा की बापू.
बापू पण आल्या ते. हे बापू आमचं, हे बापू आहेत ना, हे बापू देवाची भरपूर सेवा करतात, बरोबर का नाही बापू? कवा पण तुम्हाला सांगतो, देवाकडे येणार, अगरबत्ती, देवपूजा सगळं जिथल्या तिथं ओके मध्ये सगळं असतंय मस्त पैकी. बापूच्या माग आम्ही पाया पडायला येतोय, बरोबर का? चला छको दे पिलो, चल चला पलीकडल्या कडेला चला.
चल चल. नाही बरं तू.
अय, पळ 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 दे, गाडी आली, चल.
पोर बाहेर काढा.
जत्रा दिवशी इथनं गाडी दमानीच जाते, 2 दिवस गाड्या दमाने असतात आमच्या गावात. तर बघा डबल लाईन म्हणलं का, हा का आत्ताच एक गेली तवर एक आली, त्या का लाईट दिसते का?
3 दिवस.
तर बघा लय अवघड आहे तर.
काय बरं.
पिलो चल. हा का, हा बघा आली मालच गाडी आली लगेच मालगाडी. तरी आज दमाने चालली गाडी, नाहीतर ही गाडी 120 130च्या स्पीडने असतात गाड्या. माणसांची गाडी तर लय फास्ट असते माणसांची गाडी. आता आपण चाललेलो आहे तुळजापूरच्या अंबाबाईला, तुळजापूरच्या आईला चाललोय आपण दर्शनासाठी. पिलू पिलू तर सणातच गेला देवाला गडे. हा बघा रेल्वे कशी चालली नुसते बुंग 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 करीत गेली गेली. चला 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 पोरींनो, आज सगळं तुम्हाला देवदर्शन बघायला भेटणार. चला इकडून या. आधी तिथं चला इकडं चला. ही आहे आमच्या इथलं मर्याई लक्ष्मीचं मंदिर. तर इथं मस्तपैकी असं निवद हे नसतं मस्तपैकी ठेवल्या तरी माणसाने. आणि आता आमची कार्तिकी पूजा करते मस्तपैकी. होय दिदो पिलो पाया पडा, चला पाया पडा.
हा, छान छान. उरका.
मला एक नारळ पाहिजे.
आ?
एक नारळ पाहिजे.
नारळ वय दर खा की मग घेतला देवापासला खायचा आपण नारळ, आपल्याला काय तवा. हा दर. हा पिलोने देवापासला नारळ खायला चालू केला आता मस्त पैकी. निविजन निविजन मस्त पैकी. मला कमेंट येतात निविजन काय म्हणजे दादा, निविजन काय, नियोजन काय सगळं नाही मित्रांनो. नियोजन कसं असतं, एखाद्याला एखाद्याचं बोलण्याची सवय असते वेगवेगळी, तेच तुम्हाला सांगतो मी बोलत असतोय, दुसरं काहीच नाही विषय. तर चला आता मस्तपैकी पुढे जाऊया.
ते बोल घ्यायला.
तर विषय मित्रांनो, आम्ही आलेलो आहे तुळजापूरच्या आईच्या मंदिरापाशी.
बारका टाकाय पाहिजे.
चला पुरी न
बारीक टाकाय पाहिजे बदलायचे.
दिदेव.
म्हणजे मापात टाकायचा असला आणि दाई माझ्या हिशोबाने लाल हिरवा लाल हिरवा टाका, कलर टाका पाहिजे मग.
चला की. इथं लाईटच नाही आता.
झिरो बल टाकायला पाहिजे आहे का नाही?
हा नाही, आतमध्ये लाईटच पाहिजे नियमाने.
झिरो बलच पाहिजे.
हा चला चल पिलो.
असून ते काय चालायचं.
चला दीदी अगरबत्ती लाव, चल ठेव खाली.
काय केशव म्हणलं पोळा काय केशव पाऊस नाही ते.
पोळा म्हणजे आता बाप वर वर काय बैल बी नाही ते काहीच नाही ते सगळा विषय तुम्हाला सांगतो असंच झालाय. ए चको नारळ दी.
शकूताई नाराज आहे.
हा नाही नाही अक्का दे ना.
कुठल्याला?
पहिल्यांदा काय राहिलं नाही केशव.
नाही नाही पहिले नाही राहिलं आता काय, वर वर सगळा बदल व्हायला लागला बापू.
आहे का नाही? येणार आहे.
धर तिथं लाव.
नाही ठेवतो तिथे खाली.
कसं लावू?
हा
सगळीकडे एकटंच आहे.
मित्रांनो आता इथं मस्तपैकी तुम्हाला सांगतो दीदी हळद कुंकू लावून घेते या. आणि नारळ कोण फोडतंय?
मी.
तू?
मी फोडणार आहे.
अरे वा, बरं फोडा फोडा कोणीतरी फोडा फोडा.
ना, मी फोडणार.
ही आमची तुळजापूरची आई.
कुठे फोडायचं ते नारळ?
लावले ना खालीच? हा बरं लाव. हात पुरतोय का? चको तू फोड नारळ चल.
कुठे फोडायचं?
इथं खाली फोड, इथं फोड.
किती फोडायचा?
तसा नाही, असा धरायचा असतो नारळ.
मग
फोड हान जोरात. कुठला
असं कर.
लय पाणी गेलं. काढ त्यातला नारळ चल. थांब फोडल्यावर नसतं. धर हे असा ना मोबाईल धर.
इथं मस्तपैकी असा मित्रांनो नारळ ठेवला. आता हळदी कुकाचं सगळं ओके मध्ये झालंय आणि आता आम्ही निवड ठेवलंय की.
निवड ठेव. ठेवलं.
हा. ए पाय काढ बाबू, पाया पडतो, पाया पड पिलो, चल पाया पड,
पडली बघ.
चल छको बाहेर चल, पाया पडा, पाया पडा. चला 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 चला, पिशवी घे.
इकडे या.
आ हा घेतलं, लावलं. चला चला पोरींनो.
थांब ना ग.
आता मस्तपैकी मित्रांनो दर्शन झालं ओके मध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहे मारुतीला,
मार्केटला.
मारुती मंदिराला. ही आमच्या इथला परिसर असा आहे. इथं येताळ साहेबाचं मंदिर आणि इथं आलं तर लगेच अंबाबाईचं, इथं मराय लक्ष्मी आईचं आणि तिकडं आहे ते का ते दिसतंय ते तुम्हाला ह्याचं विठ्ठल रुक्मिणीचं. आणि आपलं घर तुम्हाला सांगतो का तिथं टाकी दिसते बघा, त्या टाकीपाशी
ना ना आपलं तिथं टाकी कशी.
ही टावर टाकी आपल्या इथलीच आहे. तर चला तर मित्रांनो आम्ही आलो आहे मारुतीच्या मंदिरात. तर मारुतीचं इथला आमच्या इथला परिसर बघितला का, तर हे आहे आमच्या इथलं मारुतीचं म्हणजे हनुमानाचं मंदिर.
घरा जाऊन या.
हा दे, तुम्ही नका येऊ हा, बाहेर न दाव, बाहेर न दाव.
नाही येत. सगळं माहिती मला. माहिती असत.
बाहेर नारळ कुठे?
नारळ दे छको.
नारळ दे चिकू. बाहेर
इथलं आमच्या इथलं मारुतीचं मंदिर आणि तिकडे विठ्ठल मंदिर आहे, जाऊन यायचं विठ्ठल रुक्माईला.
ए पिशवी टाकी नारळ ग छको, तर पिशवी टाक. ते रुमाल भरतोय हा. तिकडून ये पिलू, चल. पिलू तांबे घे. तिथे स्टॉप करा.
आता आम्ही आलोय आता विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. ही बघा आमच्या इथलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
ये जावायची सगळी.
आमच्या इथलं रुक्माईचं मंदिर हरिपाठ चालू आहे आता.
ए, गं बस. पाया पडा, पाया पडा.
चाललो आपण.
तर मित्रांनो, मस्तपैकी देवदर्शन झालं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
Bye bye bye. तर आता आम्ही निघालोय घरी, तर चला.